नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. मी 27 आणि 28 तारखेला कोर्स ठेवला आहे. हा कोर्स ठाण्याला आहे, ऑफलाईन आहे. सकाळी 9 ते 12, दुपारी 1 ते 4, असं शनिवारी आणि तसंच रविवारी. फोर्थ सॅटरडे आणि संडे आहे, त्यामुळे तुम्हाला संधीचा लाभ उठवता येईल. तर ज्याला कोणाला चौकशी करायची त्यांच्यासाठी 9699615507, 9699615507 या नंबरवर चौकशी करू शकता. आता एक गोष्ट आपण इथे बघू शकतो, डॉलर इंडेक्स कमी व्हायला लागला आहे तर मेटल वाढतात, हे सूत्र आपण लक्षात ठेवलं आहे. आता हे सूत्र म्हणजे तुम्हाला मेटल म्हटलं की फक्त टाटा स्टीलच लक्षात येतं, बाकीची मेटल कोण लक्षात घेणार? बाकीची पुष्कळ मेटल आहेत, त्याच्यामध्ये तुम्हाला हिंदुस्तान झिंक लक्षात येईल, ग्रॅफाईट लक्षात येईल, हिंदुस्तान ग्रॅफाईट लक्षात येईल, संदूर मँगेनीज लक्षात येईल, हिंदुस्तान कॉपर, हिंदाल्को, नाल्को, सगळे मेटलच्या शेअरची तुमच्याकडे एक लिस्ट केली पाहिजे आणि त्याच्यातला कुठला शेअर वाढला नाही आहे त्याचं वाचून पाहिलं पाहिजे आणि मग तो शेअर थोड्या थोड्या प्रमाणात जेव्हा मार्केट पडेल तेव्हा घेत राहिलं पाहिजे. टीव्हीवर सांगितलं टाटा स्टील किंवा मी म्हटलं टाटा स्टील आणि तो 10 रुपये वाढून आला किंवा 8 रुपये वाढून आला तर मग घेऊन उपयोग होत नाही हे पटलं. पण तोच टाटा स्टील जेव्हा मार्केट पडत आहे त्या दिवशी घेता येतो. आणि ज्या शेअरची चर्चा टीव्हीवर होत नाही ते शेअर चालत नाहीत असं मात्र नव्हे. 9000 शेअर्स आहेत, टीव्हीवर अगदी मोजक्या शेअरची चर्चा होते, जेमतेम ते 60-70 शेअर्स असतील, बाकीचे कुठले शेअर वाढत नाहीत, काही होत नाही असं नाही, आणि ते शेअर चांगले नसतात असंही नव्हे. त्यामुळे तुम्ही सगळे शेअर्स पाहिले पाहिजेत आणि ज्या शेअरमध्ये डबल बॉटम तयार झालाय ते शेअर आता वाढू शकतील, मग त्याचा अर्निंग काय आहे त्याची थोडी बॅलन्स शीट तुम्ही पाहिली पाहिजे, थोडा अभ्यास करायला शिकलं पाहिजे.
आज क्रूड 79च्या लेवलवर गेला आहे, कारण क्रूडच्या पुरवठ्यामध्ये ज्या अडचणी होत्या त्या कमी झाल्या आहेत. डॉलर इंडेक्स 100.53, तर बॉन्ड यील्ड 3.81. बॉन्ड यील्ड कमी कमी व्हायला लागला आहे, त्यामुळे फॉरेन इन्व्हेस्टर्सची पुन्हा भारतामध्ये खरेदी चालू झाली आहे आणि फॉरेन इन्व्हेस्टर्स जास्त करून मिड कॅप, स्मॉल कॅपमध्ये नसतात, ते लार्ज कॅपमध्ये असतात, हे लक्षात घेतलं पाहिजे. डोमेस्टिक इन्व्हेस्टर्सची विक्री आहे ती 192 कोटींची आहे. कॅनरा बँक, कॅनरा रोबॅको AMC हा IPO आणण्याच्या तयारीत आहे. झोमॅटोला 401 कोटीच्या GSTसाठी डिमांड नोटीस पाठवली आहे. ही यामध्ये पेनल्टी, इंटरेस्ट याचा समावेश आहे, पण ही नोटीस 2019 ते 2022 या कालखंडासाठी आहे. टाटा पॉवरनी बिकानेर 3, निमराणा 2 हे ट्रान्समिशन प्रोजेक्ट घेतलेलं आहे 18.6 कोटीमध्ये. त्यामुळे टाटा पॉवर, कॅनरा बँक दोन्हीही तेजीत राहील, पण झोमॅटो मंदीत राहण्याची शक्यता आहे. काल कोरोमंडल इंटरनॅशनलमध्ये मंदी होती, कारण अमोनिया लिकेज झालं होतं, त्यामुळे प्लांट बंद केला होता, चेन्नईचा इनॉर प्लांट. तर त्यांना आता सांगितलं आहे की तुम्ही आधी लिकेज बंद करा, पुन्हा लिकेज होत नाही आहे ना हे पहा आणि मगच प्लांट सुरू करा. रिलायन्स कॅपिटलमधला स्टेक घ्यायला NCLTने परवानगी दिली. पेट्रोनेट गोपाळपूरला LNG plant लावणार आहे, त्यामुळे तेजी राहू शकते. NTPCसुद्धा ग्रीन एनर्जीचा IPO आणणार आहे. आज आझाद इंजिनिअरिंग याचं लिस्टिंग होईल. 524 रुपयाला हा शेअर दिला होता. नाल्को आणि RBL हे दोन्ही शेअर बॅनमध्ये आहेत. डेल्टा, बलरामपूर चिनी, हिंदुस्तान कॉपर हे बॅनमधून बाहेर पडले आहेत.
आज कोणत्या शेअरमध्ये तेजी राहील? तर अरविंद स्मार्ट स्पेसेस, कारण यांचं लाँग टर्म रेटिंग वाढवलं आहे, त्यामुळे यांना कर्ज कमी दराने मिळू शकेल. इंटेलेक्ट डिझाईन एरिना यांचं शॉर्ट टर्म रेटिंग वाढवलं आहे. Muthoot, Canara Bank, NTPC, Info Edge, Suprajit, Hindalco, South Indian Bank, Punjab National Bank, BOB म्हणजे Bank of Baroda, Voltas, RSWM हा शेअर नुकता चालायला सुरुवात झाली आहे, याच्या डबल बॉटम फॉर्म झाला आहे. सुला विनयार्ड त्यांचा जो रिपोर्ट आला आहे त्यामध्ये बरेच लोक तिथे येत आहेत असं मॅनेजमेंटनी सांगितलं आहे. फोर्टिस, CESC यांचंही टार्गेट वाढवलं आहे. Petronet LNG, NTPC, ॲग्रोकेमिकलमध्ये तेजी दिसतीये, त्यामुळे बायर क्रॉप सायन्स. पण आता कोणकोणते ॲग्रोकेमिकल शेअर आहेत, कुठले वाढले नाही आहेत हे तुम्ही पाहिले पाहिजे. एकच ॲग्रोकेमिकलचा शेअर मार्केटमध्ये नाही आहे, आणखी कुठले कुठले आहेत ते तुम्ही गुगलला टाकून पाहण्याची सवय ठेवली पाहिजे. डेल्टा कॉर्प 1 मार्चपासून FNOमधून बाहेर पडणार आहे. KP energy 30 तारखेला बोनसवर विचार करणार आहे. बंधन बँक हे त्यांची जी NPA झालेली किंवा खराब लोन जी होती ती विकणार आहे. Kalyan Jewellers, GE Power, JSW Steel, AU Small Finance Bank आणि HDFC Bank. एम्फसिसमध्ये मंदी राहण्याची शक्यता आहे.
जे काल मला तुम्ही कमेंटमध्ये सांगितलं की तिथे ज्याची बातमी असते तो शेअर 7-8 रुपयांनी वाढलेलाच असतो. आता कालचंच मी तुम्हाला उदाहरण देते, लक्ष्मी ऑर्गॅनिक केमिकल्स, तो सुरुवातीला वाढला साधारण 294 295 पासून 302 303 पर्यंत वाढला आणि त्याच्यानंतर तो जो पडायला लागला तो 293 पर्यंत पुन्हा पडला. मग अशा वेळेला तुम्हाला चान्स घेता येतो. वॉच ठेवायचा, आपली एक प्राईस ठेवायची, मी या प्राईसला आला तर घेईन, नाही तर नाही घेणार. ते काय मार्केट पळून नाही चाललंय, एवढे ढिगभर शेअर्स आहेत. पण तुमचा अभ्यास, मार्केटमध्ये असणारी किंमत आणि तुमच्याजवळ ॲवेलेबल असणारा पैसा याची सांगड तुम्हाला घालता आली पाहिजे. ही सांगड घालता आली तरच मार्केट व्यवस्थित करता येतं. आणि एक 15-20 शेअर रोज सांगितले जातात, याचा अर्थ बाकीचे शेअर चालत नाहीत असं नाही. रोज संध्याकाळी आल्यावर अर्धा पाऊण तास तरी आपण पाहिलं पाहिजे, मला उद्या काय करायचं याचा विचार केला पाहिजे, तेव्हाच होईल. कोणाच्या सांगण्यावर मी करीन म्हटलं तर होणार नाही. नमस्ते.